बंद करा, बंद करा, कचरा डेपो बंद करा. नगरपालिका प्रशासनाचा, नगरपालिका प्रशासनाचा बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा, करा, बंद करा, बंद करा, कचरा डेपो, कचरा डेपो बंद
झालाच पाहिजे,
कचरा डेपो बंद, कचरा डेपो बंद,
झालाच पाहिजे.
कचरा डेपो संघर्ष समितीचा, कचरा डेपो संघर्ष समितीचा, कचरा डेपो, कचरा डेपो, कचरा डेपो, कचरा डेपो संघर्ष समितीचा. अरे बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा.
डेपो हलवण्यासंदर्भात आम्ही ह्याच्या आधी पण आंदोलन खूप केले. कचरा डेपो नगरपालिकेमध्ये टाकल्यानंतर आम्हाला आश्वासन दिलं की त्या कचरा डेपोवरचं प्रक्रिया करून तो कचरा कमी कसा करता येईल यांनी बघतो म्हणले होते, परंतु करोडो रुपये खर्च करून नगरपालिकेने त्याच्यावर त्यातनं आउटपुट काहीच येत नाही. तो पैसा कुठं जातो मुख्याधिकारी साहेबाला तुम्ही विचारावा आणि होणाऱ्या नागरिकांचा जो अन्याय आहे ते थांबवावा नगरपालिकेने.
आंदोलनाची पुढील रणनीती काय आहे?
जर अजून पण प्रशासन आणि नगरपालिकेने आमच्या आंदोलनाची जर दखल घेतली नाही तर ह्याच्यापेक्षा मोठं उग्र आंदोलन आम्ही आमच्या पद्धतीनं नगरपालिकेवर करू आणि नगरपालिका तिथं भरू.
शहरामध्ये आज मोठं आंदोलन करण्यात आलेलं आहे. ही आंदोलन आज नाही, 2000 पासून आंदोलन करत सारखं येत आहो आम्ही. उस्मानाबाद शहरामध्ये मध्यवर्ती सेंटरमध्ये ही कचरा डेपो ठेवलेला आहे. ह्याला कोणता ठराव घेतलेला नाही, काय घेतलेलं नाही, असंच त्यांनी हे कचरा डेपो हे टाकलेला आहे. आणि उस्मानाबाद शहरामध्ये सेंटरमध्ये असल्यामुळं उस्मानाबादच्या सगळ्या लोकांना ह्याचा त्रास होत आहे. ह्या रोगामुळे आणि ह्याचा रात्री जो धूर निघतोय ह्या कचरा डेपोचा, कचरा डेपोमुळे आजार होण्याची शक्यता आहे. कॅन्सर, TB, दमा ही रोगाला आजार वाढत चाललेले आहेत, परंतु नगरपालिकेचे डोळे अजून पण उघडलेले नाहीत. शासन ह्याच्यामध्ये कुठं गुंग आहे हे काय समजेना आम्हाला. म्हणजे लोकांची प्रकृती बिघडत आहे. आणि अजून एक खास गोष्ट, ज्या ठिकाणी कचरा डेपो आहे त्या ठिकाणी भारत विद्यालय हा प्रशासकीय शाळा आहे. तिथं मुलांची परिस्थिती बिघडत आहे, मुलं तिथं आजारी पडत आहेत, तरी पण शासनाचं काय ह्याच्यामध्ये हे होत नाहीये. त्यासाठी नगरपालिकाच रद्द केलं तर चलल, नंतर आम्ही स्वतः हे डेपो आम्ही कुठं बनवायचं बनवू. हा नगरपालिका कोणतं बी आणि प्रशासन ह्याच्यावर कोणती बी काळजी घेत नाहीये. काळजी न घेतल्यामुळे ह्या लोकांचा त्रास वाढतच चाललेला आहे. किती बी आंदोलन करून शासन प्रशासन काही ह्याच्यावर उपचार करत नाही. ह्यासाठी अगर हा आंदोलन आम्ही केलेला आहे, अगर ह्याने लवकरात लवकर हा आंदोलन बघून ह्यांनी अगर त्याची कचरा डेपो हलवण्याची प्रयत्न केलं तर ठीक आहे, नाहीतर आम्ही फार मोठं आंदोलन करून उस्मानाबाद शहरामध्ये पूर्ण रस्ते रोको बंद आंदोलन करू आणि आम्ही अशीच ही आंदोलन जोवर आमचं कचरा डेपो ही उठणार नाही तोवर आम्ही आंदोलन करत राहू.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.